नमस्कार, अत्याद्री लिटिल वन ऑर्थोमार्फत आपणा सर्वांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नऊ वर्षाच्या निमित्ताने आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ती म्हणजे हिप सिरीज. हिप सिरीजमध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत की लहान मुलांच्या खुब्यामध्ये कोणते आजार आपल्याला ढोबळमानाने दिसून येतात, जे कॉमन आहेत आणि त्याचे योग्य त्या पद्धतीने ट्रीटमेंट नाही घेतली तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात. लहान मुलांच्या खुब्यामध्ये प्रामुख्यानं होणारा पहिला आजार म्हणजे ट्रान्झिएंट सायनोवायटिस ऑफ हिप. ह्या आजाराला योग्य ती ट्रीटमेंट नाही झाली तर त्याचं रूपांतर इन्फेक्टिव्ह पॅथॉलॉजीमध्ये होऊ शकतं. दुसरा आजार म्हणजे स्लिप्ड कॅपिटल फिमोरल इफिफायसिस आणि तिसरा आजार म्हणजे लेग क्लेव पर्थेस डिसीज किंवा त्याला पर्थेस डिसीज म्हणून पण ओळखलं जातं. हे आजार प्रामुख्याने लहान मुलांमध्ये दिसून येतात. समजा यांच्यासाठी आपण योग्य त्या वयात योग्य ती ट्रीटमेंट किंवा उपचार पद्धती जर नाही घेतली तर कमी वयातच माणसाचा खुबा, त्या बाळाचा खुबा लवकर झिजून जातो आणि आपल्याला जी उतरत्या वयामध्ये झिजलेल्या खुब्यासाठी लागणारी सर्जरी असते ती म्हणजे टोटल हिप रिप्लेसमेंट सर्जरी. ही सर्जरी ह्या मुलांमध्ये त्यांच्या टोटल लाईफ स्पॅनमध्ये एक ते दोन वर्ष एक ते दोन वेळा करून घ्यावी लागते. ही सर्जरी अवॉइड करण्यासाठी आपल्याला योग्य ती काळजी आणि वेळोवेळी बाळाकडे निरीक्षण दिल्याने बाळांचे खुबे व्यवस्थित राहू शकतात. धन्यवाद.